गंधर्व अग्नि सोम भोगिती कुमारी कोठे चराचरी त्याग केला. गायत्री स्वमुखे भक्षितसे मळ मिळाल्या वोहोळ गंगा ओघ. कागाचिये विष्ठे जन्म पिंपळासी पांडव कुळासी पाहता दोष. शकुंतला सुत कर्ण शृंगी व्यास यांच्या नामे नाश पातकांसी. गणिका अजामेळ कुब्जा तो विदुर पहा पा विचार पिंगळेचा. वाल्हा विश्वामित्र वसिष्ठ नारद यांचे पूर्वशुद्ध काय आहे. न व्हावी ती जाली कर्मे नरनारी अनुतापे हरी स्मरता मुक्त. तुका म्हणे पूर्व नाठवी श्रीहरी मूळ जो उच्चारी नरक त्यासी. अहो, ज्या कुमारिकेचा पाच वर्षानंतर एक वर्ष गंधर्व, एक वर्ष अग्नी आणि एक वर्ष सोम या देवतांनी भोग घेतला, त्यानंतर त्या कुमारिकेला व्याभिचारी म्हणून कुणी तिचा त्याग केला आहे का? चराचरामध्ये तिचा कोणीही त्याग केलेला दिसतोय काय? अहो, गाय आपल्या मुखाद्वारे विष्ठा घाणेरडे काहीही खाते आणि गंगेला मिळण्यापूर्वी ओढे नाले या घाणेरड्या असतात, परंतु गंगेला मिळाल्यानंतर त्या पवित्र होतात. अहो, वड आणि पिंपळ या वृक्षांना पाहिले तर त्यांचा जन्म हा कावळ्याच्या विष्ठेतून होतो आणि पांडव कुळाचा जर विचार केला तर ते देखील दोष दिसून येतात तर तेथे देखील दोष दिसून येतात, कारण पांडवांचा जन्म पाच देवतांनी झालेला असून पाचही पांडवांची एकच पत्नी होती. शकुंतला, सूत, कर्ण, शृंग व व्यास यांचा जर जन्माचा विचार केला तर त्यामध्ये आपल्याला दोष दिसून येतील, परंतु त्यांचे नाम मुखाद्वारे घेतले असता पातकांचा नाश होतो. अहो, गणिका, अजामेळ, कुब्जा, दासीपुत्र, विदुर आणि पिंगळा वैश्या यांच्या जन्माचा तसेच कुळाचा विचार केला तर त्यामध्ये आपल्याला वरीलप्रमाणेच दोष दिसून येतात. तसेच वाल्हा कोळी, विश्वामित्र, वशिष्ठ, नारद यांचे पूर्वकुळ हे शुद्ध आहे काय? अहो, अनेक नरनारीकडून न व्हावी अशी कर्मे चुकून घडून गेली, परंतु पश्चात्तापाने त्यांनी हरिनामाचे स्मरण केले व ते शुद्ध मुक्त होऊन शुद्ध झाले आहेत. तुकाराम महाराज म्हणतात, जो कोणी पश्चात्तापाने हरिनामस्मरण करतो तो मुक्त होतो आणि हरी त्याचा उद्धार करताना पूर्वीच्या कोणत्याही दोषांचा विचार करत नाही व जो कोणी यांच्या पूर्वकुळाविषयी किंवा पूर्वकर्माविषयी उच्चार आपल्या मुखाद्वारे करील तो नरकालाच जाईल.